कशाला?
अगं बाई, ती व्हिडिओ काढायला लागली.
व्हिडिओ काढायला लागले, व्हिडिओ व्हिडिओ.
अरे देवा.
अक्का आली आज परत.
काय?
स्पेशल व्यक्ती आई आली, आई आई.
ऐक ना.
बघा.
ऐक ना. उलटा.
मग आता आठवड्याला सांगितलं का काही इंजेक्शन घ्यायला?
आज 8 दिवसा या म्हणलं इंजेक्शन.
तुला फरक वाटतंय का?
फरक ती आता हे 2 दिवस काय वाटत नाही, 2-3 दिवस पुन्हा दुखतंय पुढं पुढं. तुम्हाला महिनाभर होईल म्हण, 15 दिवसाच्याला ना आता त्याला फरक किती आहे?
कामावर?
कामावर एवढं काम म्हणजे तासभर, तास दीड तास, 4, 4:15पासून बसून असते एका जागेला की 5 वाजस तर 6 वाजस तर पावणे 6.
मीठ लावू दे दादा.
आणि ते पोरग?
ती बाई घेऊन जाते ना खाली फेर खेळायला.
2 तास.
म्हणजे ना ती 5:45ला चालती, 6ला, 5:45ला. मग तिथून मग खाणं पिणं तिथलं मग उशीर होतो. तिला मी म्हणलं काल आता ती बाई पोरगी त्या पोराला खाऊ घाला की आज तोंड गाडग्यागत केली, म्हणलं 9:45लाच गेली.
अगं अक्काला लात लागली असेल चुकून.
काय नाही.
तुलाच लागली केस.
नाही, मला नाही लागत.
असं.
तर म्हणली हां मी
मग आता पाय जास्त हे होत नाही ना, म्हणजे हालचाल जास्त नाही ना पायाला का हाय?
नाही, हालचाल नाहीये. मग ती तेच म्हणली संध्याकाळी तुम्हाला उशीर होतोय आमच्या कॉल.
हम्म. तुला ब्रेड कोणी सांगितलं आणायला का?
अगं मी चालला रिकामं कुठे येऊ म्हणून. खरं तर वडापाव भजीला चालवतो, लांब होतंय ते म्हणला.
नको वडापाव भजी, काय करते?
हा मग नाही.
जेवले नसते, एवढा चांगला स्वयंपाक केलता की पण.
हा म्हणूनच मग नाही आणलं. म्हणलं मग ब्रेड बटर काय घ्या तर त्या बेकरी पुढं नाही.
असा सकाळी टाइम होतोय म्हणते, विचार नको. ह्यांनी गेले का नाही लगेच 9:30.
लगेचच लगेचच जातो ग, लगेचच जातो. आणि कसं ती तुम्हाला सवय कळू देत नाही.
मग आता ही पण तसंच आहे, पण ही त्यातल्या त्यात बाळ बसतंय, पोरगं राहत नाही माझ्याजवळ, राहतंय लई, पण लहर आली की आईजवळ जाते.
अजून लहान आहे ना, कळस तो सवय.
म्हणजे ते 7 महिन्याचं होईपर्यंत त्यांनी आणि ते बाळ आणि त्याच्या आईच जग होतं ना.
हा.
असं झालं. अगं हे सुख कळले म्हटलं ते गेलं ना आता बाबा.
हम्म. हा ना गेला ग, लई छान आहे ते खरं सिरियल. तुम्ही बघ लावत नाही.
हो आई, हो मी बघते कधी कधी.
मी काय काय
नाही, बंद होतं. मी म्हणलं ह्यांना ब्रेड ब्रेड म्हणाले 2 दिवस, म्हणून तुला ब्रेड घ्यायला लागलं का काय वाटलं.
नाही नाही, तो नको म्हणत होता, तू बरी होऊन मग काय खायला आण, तू बरी होऊन मग खायला आण असं.
कशाला आणत बस.
मी म्हणलं तसंच रिकामं बरं नाही वाटत बाबाचं, नुसतं 50 रुपयाचा ब्रेडच घे.
50 रुपये थोडे झाले. वेण्या सोडायची इतकी घाई असते, विचारू नको तिला संध्याकाळी.
अगं झोपायचं.
आम्ही असंच झोपवत होतो पण एका.
सकाळी घालतो हा.
अगं लढते मला दुखतोय पाय.
अगं तुला तर लूज बांधतो आम्ही, इथं आम्हाला असे फोडं यायचे पिकल्या आणि मला तोंडाला येतात का पिकलेले फोडं, तसे इथं सगळं भरलेलं असायचं हे सगळं, ह्या बाजूने आणि ह्या बाजूने.
खाली फोडं यायचे, तसे फोडं यायचे मान. किशोर विचारत होता.
तरी पण आणि तुटक तुटक आहे बिना तेलाचे, तर ते केस बघ कसे तुटक तुटक आहे.
तेल लावते मम्मी त्याला.
आता नाही सुट्ट्यात केलेला खेळखंडोबा.
तर आज अक्का आली, कसं वाटतंय सांग व्हिडिओमध्ये.
लय छान वाटतंय.
माऊ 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 माऊकडं अक्का येत जाऊ शकत नाही सारखी, आमच्याकडे येते ना.
बघ मी बारीक झाले.
तुला कुठल्या ह्याच्यात दिसते का तिनं बारीक?
नाही नाही, माझं पोट आत गेलं, खरं सांगतो. अहो व्हिडिओ, अगो मी म्हणते लालच आहे.
जाड व्हायचं नाही, बारीकच व्हायचं. जाड माणसाला कामं उरकत नाही ती. तर बघा हे गिऱ्हाईकाचं ब्लाऊज शिवलाय, टक्सवाला आहे पण अगं हे.
हो. ते घालणार वर.
फोर टक्सवाला आहे.
टक्स म्हणजे?
टक्स म्हणजे हे चार बाजू, एक
ब्रेस कटवाले. ब्रेस कट.
दोन तीन आणि इथं चार.
पहिले ब्लाऊज असे होते.
का तुझे पण असेच होते? इथं आल्यावर शिवायला लागली कटोरी.
काय हा कटोरी इथं आल्यावर शिवाय असेच होते माझे ब्लाऊज पहिले.
हा.
हो. कटोरी इथं आल्यावर कोण शिवलं बाई पहिल्यांदा?
आधी आई अशी वेणी घालायची ना ग, त्या अरुंधती वेणी हिथनं वेणी घेऊन अशी दिली.
हो.
पिना लावून असायची.
हिनं का शिवला पहिला.
हा, पिना लावून वेणीला पिना.
कदमिनी पशी शिवला.
पिना लावून असायची आईच्या वेणी तुम्ही नाही का. आता काय जेवली मग लेकीच्या घरी? पिंटीला सांग, पिंटीला आतुरतेने व्हिडिओ बघते.
गरगट्टा भाकरी, भोपळ्याची भाजी.
घरात घरात बनतंय.
आवाज जात नाही पिंटीपर्यंत.
ते नको हे विचार. अगं किती छान ह्याचं गेलं हिटलरचं लाव गेलं.
गरगट्टा भाकरी, भोपळ्याची भाजी. साधंच जेवण केलं तर तिनं आली म्हणून. तिला आवडतंय ते केलं होतं. पण भाकरी तुझ्या नादाने मला पण खायला भेटले नाही तर चपातीच खावं लागली असते आज. कंटाळा एकटीसाठी करायला. एक भाकरी होती काका, दोन होते.
हा.
तिचं फेवरेट सिरियल लागले.
नवरी मिळे हिटलरला.
नवरी मिळे हिटलरला सिरियल बघण्यात बिझी आहे सध्या ती. तर दवाखान्यासाठी आली होती आई आता. तर आज आहे मुक्कामाला. आता सकाळी नाश्त्यासाठी पोहे बनवू.
संसारही नीट मार्गी लागावा.
इंद्रायणी.
होय हो. सासूबाईंनी काय आणलं खायला?
आई माझे कशाला?
चिकन बिकन?
पडू दे, पडू दे.
ब्रेड.
कधीतरी
चिकन चिकन.
पाव आणले पाव.
खायला काय खायचं असतंय हो?
काही काय
खायला काय खायचं असतंय?
लादी.
पण पडलं काय?
येते आपल्यासाठी तिथनं इथनं तेच लाखाला भारी.
तुमच्यासाठी मी ती दवाखान्यासाठी.
आमच्यासाठी येत नाही म्हणते, दवाखान्यासाठी येते म्हणते.
तुमच्या दवाखान्यामुळे यावं लागलं की बाई, नाहीतर काय आली असती.
अशी येत नव्हती ना, म्हणून स्वामीने तुला पाठवलं. आठवड्याला राऊंड मार.
बाबनाकडे बघ मग जाऊन बहिणीने सांगितले
दुसऱ्यांच्या आया कशा उठ की सूट लेकीकडे जाते ती, तसं आमची आई येतच नाही.
बोलवलं
येत नव्हती, येत नव्हती म्हणून तर स्वामीने आता महिन्या आठवड्याला पाठवलं, आठवड्यात दोनदा, पुन्हा आता आठवड्याला आठवड्याला बोलवायला लागले.
बोलवणार बोलून बोलून थकवा, अजून त्याच्यावर वसवासा करते बोलवलंय.
थांबा, अभ्यास.
कशाला येऊ, कशाला येऊ करते.
नाही, कशाला बोलवतो बाई, वेळ खाताव माझं, वेळ जातो गीत. का एवढ्या बांगड्याने हाताला हे होत नाही, त्या पोराला रुतत नाही ती.
नाही, ते खेळतोय आम्ही तसा आता.
ह्या हातातल्या गेल्या.
आता गेल्या.
सगळ्याच गेल्या ह्या हातातल्या.
ह्यात पाच सहा बांगड्या जास्त आहेत सात.
पाच सहा बांगड्या गेल्या. आम्ही तर ठेवून ठेवून सणाला वापरणार आहे बांगड्या.
बंद कर.
आनंदी.
आई,
काय
आई.
इथं बसलीस होय? तुला तिकडं शोधतोय मी.
तू आली ना का पप्पा आल्यासारखं भास होतं. येत जा आठवड्याला तर येत जा. आता तर कामाला मी पण जाते, तर रविवारी येत जा.
नाही, रविवारी अगं कामं राहतात घरात रविवारची, म्हणून तर मी आज.
मग संध्याकाळचं यायचं, सकाळी जायचं.
आनंदी.
बरं वाटतं अगं आलं की.
परत सुरू झालं का तुम्ही?
तेवढंच.
हा?
हातच आहे ना, हा.
ज्यांचं सुरू होतं ना त्यांचं सुरूच आहे. आणि तुम्ही आतमध्ये केळवात लावायला
धर आई.
काल आले असते तर रविवारी परत यावं लागलं असतं.
आमचे दोन बोट गेले.
मग रविवारी का बरं ग, असं का ग?
नाही रे, आता नाही येत रविवारी.
अगं हो की माझं.
आता कुठे येते सुट्टी?
संत संघाला सकाळी रविवारी.
संत पुसलं नाही ग.
कवाच आहे की.
माझं टेन्शन गेलं बाई आता. दर रविवारी संत संघाला यायचं, सुट्टी रविवारची.
अरे महाराज, तुम्हाला तर काय शक्य नाही गाणं गाणं. असं ऐकलंय की तुम्ही भोजन फार छान वाजवता.
हो. त्या दिवशी पप्पांनी आणले.
सानवीचं किंडर जॉईंट तसंच होतं म्हण. दादाला आणि तुला आणलं होतं ना?
हा, पिंक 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 आणलं.
पिंक पिंक कलरचं असतं.
नाही, त्याचं खेळणं कुठं गेलं की? हो, त्याचं खेळणं आहे.
सानवीला आणि दादाला किंडर जॉईन आणलं.
अगं अगं, त्या दिवशी ग नाही का, आम्ही पहिल्यांदा स्वारगेटवरून आलतो बघ त्या दिवशी.
पण सानवी पकड.
मला हे भेटलं त्याच्यात.
हे धर ना, हे काढ की.
हाताचं.
ओपन कर ग, हे ओपन कर. अहो सानवीचं किंडर जॉईंट तसंच आहे हो. वर धर, हात दिसत नाही.
चहा घेणार?
आईचं पोट दिसतं, वर धर नाही.
मी घेईन.
कोण आता आणून
सानवीचं किंडर जॉईंट बघा, किंडर जॉईंट, किंडर जॉईंट.
पाहून मन बनवत नाही, सुगंधाने काय चांगलं.
तर मी फोडला.
आई आल्यावर खायचं होतं, अक्का आल्यावर खायचं होतं. अक्काला सोडून खातो ना दरवेळेस. तरी पण आईला सोडून चिप्स वगैरे खाल्ले मगाशी, कुरकुरे चिप्स. अक्का घेऊन आली किंडर जॉईंट तिला. आता नाही, त्या दिवशी आली ती ना इंजेक्शनला.
अक्का नाही.
माझ्या साडीवर पडली.
अगं हे लय घट्ट झालं.
काही काही.
हा.
निशा मागं लागते.
अक्काने आणलेले किंडर जॉय खा. अक्का, 8 दिवस झालं का इंजेक्शन घेऊन?
नाही.
माझ्या ध्यानातच नाही केक.
बाई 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 बाई, किंडर जॉय कसं खायला लागली?
चांगलं आहे गं, एक्सपायर नाही.
एक्सपायर कसं होतंय ग? आता गेल्या गेल्या आठवड्यात तर आणलंय 2-3 दिवसाखाली आईने.
अरे हा ना.
तर किंडर जॉय.
मला वाटलं लय दिवसाखालचं.
होय, लय दिवसाखालचं.
गेली नको काढते किंडर जॉयचं.
बंद करू आपण.
बंद करते.
जरा का?
नको नको, खाऊ दे त्यांचं.
हात लावू नको.
काहीतरी स्वीट गं, खा.
हा
स्वीट जेवल्यावर काहीतरी.
घेते. बंद करा ते. ते व्हिडिओ मधलं काढ सगळं.
तर चला, बाय बाय, श्री गुरुदेव. स्पेशल व्यक्ती आली होती, दाखवली तुम्हाला. तिने काय आणलं ते नाही दाखवत आता मी.
काढ ग बाई ते पहिला.
तर स्पेशल व्यक्ती कोण येणार होतं हे दाखवलं तुम्हाला. तर स्पेशल व्यक्ती आली आहे. खायला काय काय आणलंय ते आमच्या आमच्यापुरतंच ठेवणार, व्हिडिओमध्ये दाखवणार नाही आहे. आई ही लेकरांसाठी काय पण खायला आणतच असते आणि देतच असते, त्यामुळे दाखवायची गरज नाही आहे व्हिडिओमध्ये. तर बाय बाय, श्री गुरुदेव सगळ्यांना, गुड नाईट. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. सानवी, बाय बाय कर.
Bye bye.